Hi hello good morning friends, welcome back to my channel. So आज व्हिडिओची सुरुवात अगदी मॉर्निंगपासून केलेली आहे. सो बघा इतके छान फ्लावर्स आलेले होते, म्हटलं चला तुमच्यासोबतही शेअर करूया. सो पिटोनियाला खूप मस्त फ्लावर्स येत आहे. त्यानंतर बघा जास्वंदाला सुद्धा जे कळ्या उमलल्या होत्या ना त्याला पण छान असे मस्त फ्लावर्स आलेले आहे. पण काय होतं आहे ना, आज सकाळपासून जे आहे म्हणजे पाऊस सुरू आहे आमच्याकडे, त्यामुळे पावसामुळे जो म्हणजे फुल उमलला होता ना तो थोडं कोमेजल्यासारखं झालं. त्यानंतर सदाफुली त्याला पण छान फ्लावर्स येत आहे. आणि तुम्ही इथे माझे बाकीचे सुद्धा झाडं बघू शकता, म्हणजे खूप छान ग्रोथ होत आहे. आणि हे मोगऱ्याला सुद्धा कळ्या येत आहे, फुलं येत आहे आणि भरपूर मोगऱ्याला म्हणजे भरभरून फुलं येत आहे, रोजच येतात. आणि त्यानंतर बघा बाकीचे काही जे झाडं होते ना एक ते दोन, त्यांना पण छान छान असे मस्त फ्लावर्स जे आहे ते येत आहे. सो हा व्हिडिओ तर खूप जुना आहे आणि तुमच्यापर्यंत पोहोचायला भरपूर म्हणजे लेट झालेला आहे. ॲक्च्युली झालं काय ना, म्हणजे मी पुष्कळ म्हणजे व्हिडिओ जे आहे ते एडिटिंग करून म्हणजे अपलोड करण्यासाठी ठेवले होते, पण म्हणजे एका माझ्या चुकीने माझं पूर्ण स्टोरेज फुल झालं, ज्यामुळे पूर्ण म्हणजे माझ्या मोबाईलमधले सगळे व्हिडिओ वगैरे जे आहेत ते म्हणजे पूर्ण डिलीट झाले होते. जे मग मी खूप प्रयत्न करून बॅकअप म्हणजे मी बॅकअप आधीच करून ठेवला होता, त्यामुळे मला मिळाले, म्हणून तुमच्यापर्यंत पोहोचायला जे आहे जरा उशीर झालेला आहे. सो बघा सकाळी सकाळी अगदी पाणी सुरू होतं, त्यामुळे मी काही झाडांना पाणी वगैरे दिलंच नाही. आणि इतकं वारा होता ना की खूपच जास्त, म्हणजे काय होत आहे ना, म्हणजे उन्हाळा सुरू आहे पण तरी पण एक दिवस पाऊस आणि एक दिवस ऊन असं पडत असते, त्यामुळे या यावर्षीचं वातावरण थोडं म्हणजे थोडं असं म्हणजे वेगळंच आहे. आणि तसंही वातावरणामुळे थोडे तब्येतीवर सुद्धा परिणाम होत असतो. सो बघा अगदी दोन दिवसापासून तब्येत जरा बरी नव्हती, त्यामुळे मी दोन दिवसात घरात कुठलंच काम केलं नाही, ज्यामुळे खूप जास्त पसारा आहे. समोर तुम्हाला तो पसारा दिसणारच. सो मी आत्ता नऊ वाजता उठलेली आहे, कारण मला थोडी माझी बी पी लो झाली, ज्यामुळे मला खूपच जास्त वीकनेस होता. आणि अगदी दोन दिवस स्वयंपाक करत होती, कारण मुलं होते आणि चिऊच्या पप्पांचं ऑफिस होतं, ज्यामुळे मला स्वयंपाक तर करावंच लागते. आणि बायकांना तब्येत बरी असो नसो स्वयंपाक किंवा घरातल्या लोकांचे ज्या जबाबदाऱ्या असतात ते आपल्याला पार पाडावेच लागते. त्यामुळे मी घरातली, तुम्ही इथे माझी किचनची अवस्था बघू शकता, म्हणजे मी फक्त स्वयंपाक करत होती, भांडी कुंडी माझी तशीच आहे, जेवढं जमत होतं तेवढंच काम मी इथे करत होतं. आणि आजही म्हणजे खूप जास्त वीकनेस होतं मला, तरी पण म्हटलं चला आता व्हिडिओच्या बहाण्याने मी म्हणजे कामांची सुरुवात करते आणि मला स्वतःला मोटिवेट करण्यासाठी मी हा व्हिडिओ शूट केलेला आहे.
सो बघा, अगदी थोडं म्हणजे किचन मी आवरून घेतला आणि त्यानंतर फ्रेश झाली होती. सो बाहेरूनच नाश्ता मागवून घेतलेला होता, कारण मी आज म्हणजे काही बनवलेलाच नव्हता. चिऊच्या पप्पांनी सुद्धा म्हणजे बाहेरूनच आम्ही नाश्ता मागवला, तर तोच ब्रेकफास्ट त्याने करून गेला. आणि चिऊ पण तिच्या ट्युशनला तिने म्हणजे नाश्ता करून गेली. त्या त्यानंतर मी आणि वेदू आमच्या दोघांचं जे आहे ना नाश्ता व्हायचंच आहे, कारण मी जरी झोपून असली ना तर वेदू पण मग माझ्यासोबत झोपूनच असतो. जेव्हा मी उठेन तेव्हाच तो उठतो. तसंही तो खूप लो म्हणजे लेट उठत असतो. आणि आता म्हणजे समर वेकेशन सुरू आहे, त्यामुळे त्यांना सकाळी मॉर्निंगला उठण्याचा तर काही प्रश्नच नाही. तर बघा, इथे थोडा बहुत मी किचन जो आहे तो आवरून घेतला. म्हटलं चला आता थोडं आवरून झालंच होतं, तर आता नाश्तासुद्धा मी म्हणजे करून घेते. सोबतच जे काही म्हणजे सगळ्या छोट्या छोट्या वस्तू खूप पसरलेल्या होत्या, कारण काय होते ना, तब्येतीमध्ये आपण खूप जास्त एक्स्ट्रा कामं करत असतो, ज्यामुळे मग आपल्याला वीकनेस खूप जास्त येते. म्हणून म्हटलं मी डोक्यातून काढूनच टाकलं होतं की दोन दिवस मला कुठलंच काम करायचं नाही, फक्त स्वयंपाक मी करणार. त्यानंतर मी काहीच म्हणजे खरं सांगू तर मी खरंच काहीच केलं नाही, फक्त भांडी कुंडी जेवढं जमलं तेवढं मी करून घेतलं. तर चला, अशा पद्धतीने स्वतःच्या हेल्थची सुद्धा म्हणजे आपल्याला काळजी घ्यावी लागते, कारण आपल्याकडे म्हणजे करणारं कुणीच नसतं, आपल्याशिवाय पर्याय नसते. त्यामुळे घरातील कामे बाकीची जरी म्हणजे आपण बॅलन्स ठेवलं, पण स्वयंपाक तितकं करावंच लागतं. म्हणून बाकीच्या कामांचं काही टेन्शन घ्यायचंच नाही. मी तुम्हाला माझं पर्सनल सांगते, कारण कामं तर आपण दोन दिवसानंतरही करणारच आहोत. किचन जरी पसारा झाला तरी दोन दिवसानंतर आपण आवरून जशीच्या तसं किचन करू शकतो. त्यामुळे मला वाटते की तब्येतीमध्ये जेवढं होऊ शकते तेवढा आराम करा. सो बघा, अशा पद्धतीने मी हेल्दी असा नाश्ता बाहेरून मागवला होता, इडली आणि डोसा मागवलेला होता. सो वेदांतनी डोसा खाल्ला, मी इडली खाल्ली. ॲक्च्युली त्याला टी व्ही बघतच ब्रेकफास्ट करायचं होतं, म्हणून तो बाहेरच्या रूममध्ये टी व्ही बघत आपला ब्रेकफास्ट करत आहे. आणि मी इथे किचन सॉरी मी इथे बेडरूममध्ये बसून म्हणजे मी माझा नाश्ता जे आहे ते आवरून घेते. ब्रेकफास्ट वगैरे आवरून जे आहे मी लगेच कामांना सुरुवात केली होती. म्हटलं चला आता गॅस ओटा छान असं मस्तपैकी पुसून घेते, कारण कुठलीही वस्तू आपण खा म्हणजे कन्झ्युम केली तर थोडी तरी एनर्जी आपल्या शरीरामध्ये येतच असते. आणि सोबतच मी कामांसोबतच जे आहे ना बनाना होतं माझ्याकडे, म्हटलं चला म्हणजे थोडी जास्तची एनर्जी हवी असते तब्येत जर खराब असली तर. म्हटलं चला थोडं कामं एक एक काम करता करता म्हणजे एक एक वस्तू असं खाल्ल्या गेलं पाहिजे, ज्यामुळे एनर्जी जी आहे ती शेवटपर्यंत टिकून राहणार. म्हणून मी इथे बसली आणि अगदी बनानासुद्धा खाऊन घेतला होता. म्हटलं चला सकाळी तसंही नऊ वाजले होते आणि तसं तर आम्ही रोजचं जो आमचं रुटीन असतो, मी सकाळलाच आम्ही जेवण करून घेत असतो. सो आज काही जेवणाचं तर नव्हतं, फक्त मी मुलांसाठी जे आहे ते साबुदाणा भिजवलेला होता आणि आता फक्त साधी माझ्यासाठी जे आहे ना मी खिचडी बनवून घेणार आहे. कारण काय होते ना, आपण काय करतो ना, जेव्हा आपण म्हणजे आई आई जेव्हा म्हणजे आजारी पडते ना तेव्हा तिच्या डोक्यात एकच विचार सुरू असते की आपल्या मुलांनी काही खाल्लं तर नसेल ना, आपल्या मुलांना आपल्यामुळे काही त्रास तर होत नसेल ना. आणि या गोष्टींचा जास्त आपण विचार करून जे आहे ना आजारी पडत असतो, मला तरी असं वाटते. म्हणून मी काय केले ना, म्हणजे जेवढ्या काही खायच्या वस्तू आहेत त्या म्हणजे तेवढ्यापुरतं मी पोरा मुलांपुरतं जे आहेत ना ते बनवून ठेवून दिले आहे. म्हटलं त्यांचा म्हणजे जेवणाचा प्रश्न म्हणजे आपल्या आपल्या आजारपणामुळे त्यांच्या जेवणावर काही असर झालं नाही पाहिजे. तर बघा अगदी आली बेडरूममध्ये बेडसुद्धा आवरायचं होतं आणि बास्केटमध्ये तुम्ही बघू शकता म्हणजे दोन दिवसाचे कपडेसुद्धा मी तिथे कोंबून ठेवलेले आहे, कपड्यांच्या घड्यासुद्धा घातलेल्या नाही. आणि तसंही बाहेरचं वातावरण म्हणजे कालपासूनच थोडं पाऊस वारा सुरू आहे आणि कालचे पण कपडे माझे सुकायचे होते म्हणून मी बाहेर स्टँडवर कालचे कपडे जे आहेत ते टाकून दिले. आणि अगदी बघा काही म्हणजे चिऊच्या पप्पांचे ड्रेस होते ते पण मला वॉश करायचे होते, ते सुद्धा इथे मी मशीनला लावून दिले. सो आज म्हणजे अगदी लाईन चालली गेली आणि मला कळलंच नाही की कॅमेरा म्हणजे माझ्या एकदम ब्लॅकनेस आलेला होता. सो बघा थोडा म्हणजे व्हिडिओ जो आहे तो ब्लॅकनेसनी आहे, तर तुम्ही ते समजून घ्या. त्यानंतर बघा अगदी इथे जे काही मी शर्ट्स वगैरे म्हणजे वॉश केले होते ना ते सुद्धा म्हणजे छान म्हणजे वॉश होऊन गेलेले होते, तर ते मी इथे सुकवून देते. त्यानंतर मला एक अंथरणसुद्धा म्हणजे वॉश करायचं होतं, ते सुद्धा मी इथे करून दिलं. आणि हा घरी असला की हा मग माझ्या मागे मागेच फिरत असतो आणि त्याला त्याला म्हणत आहे मी अंघोळ कर रे, पण त्याचं काही अंघोळीचं त्याचं हे म्हणजे त्याला तो लवकर काही करतच नाही, तो खूप जास्त नाटक करते. त्यानंतर त्याला कर रे कर रे म्हणता म्हणता तो मग शेवटी कधी दोन वाजता तर कधी तीन वाजता तर कधी कधी मॉर्निंगलाच करून घेतो. आणि अशा पद्धतीने त्याचं रुटीन जो असतं आगळावेगळा सुरू असतो. आणि त्याला वॉशिंग मशीनसोबत माहिती नाही म्हणजे त्याला खेळायला खूपच जास्त आवडते, सो तो तिथेच त्याचा थोडा वेळ खेळून घेतो. त्यानंतर इथे मी कपडे वगैरे जे आहेत ते सुकवून दिले. म्हटलं चला थोडा पाऊस थांबलाच होता आणि पडदे लावल्यामुळे इकडे काही खूप जास्त पाणी येत नाही, त्यामुळे म्हटलं चला कपडे सुकून जातात. त्यानंतर आली हॉलमध्ये. तसं तर हॉलमध्ये खूप जास्त काही पसारा झालाच नाही, कारण जसं मी तुम्हाला सांगते चिऊ माझी खूपच जास्त समजदार आहे. तिला म्हणजे मम्मीला बरं नाही आहे म्हणून मग ती खूप जास्त पसारा होऊच देत नाही. आणि हॉल तिने ऑलरेडी पूर्ण त्यांचे बुक्स वगैरे जे टॉयज वगैरे होते ना तिने पूर्ण प्रॉपर ती म्हणजे ट्युशनला जाण्यापूर्वी सगळं आवरून गेली होती. मला फक्त झाडू मारायचं होतं. तसंही माझ्याकडे झाडूसाठी आणि म्हणजे पोछासाठी जे आहे ना मी एक मुलगी येते तर ती करून जाते, त्यामुळे मला झाडूचंही आणि पोछाचंही काही तेवढं इतकं टेन्शन नव्हतं. म्हटलं चला थोडी डस्टिंग करून घेते. डस्टिंग थो थोडी केली, कारण काय होते ना दोन दिवस जरी आपण घरात डस्टिंग नाही केली तरी इतकी धूळ येते की खूपच जास्त. आणि मग लगेच भरपूर दिवसाचा गॅप पडला की खूप जास्त डस्ट होऊन जाते, म्हणून म्हटलं चला आता डस्टिंग करून घेऊया. सोबतच मी जसं मी बोलली होती की मी एक एक दोन दोन कामांसोबत एक म्हणजे काही ना काही असं स्वतः पण मी एक एक फूड असं कन्झ्युम करत आहे. सो नारळ पाणी मी आणला होता. ॲक्च्युली चिऊच्या पप्पांनी भरपूर नारळ पाणी, त्यानंतर फ्रूट्स, ओ आर एसचे पॉकेट, इलेक्ट्रॉन अशा भरपूर वस्तू बोलवल्या होत्या, कारण त्यांना माहीत आहे माझं जर बी पी लो झालं तर मग मला खूपच जास्त विकनेस विकनेस येत जे आहे ते येत असते. त्यानंतर इथे मी मुलांना मस्त असं झणझणीत साबुदाणा खिचडी बनवून दिलेली होती. सो बघा, मागच्या वेळी मी खिचडी बनवली होती पण लाईट गेल्यामुळे मी तुमच्यासोबत शेअरच करू शकलं नाही. सो अशा पद्धतीने मला खूप जास्त शेंगदाणे म्हणजे टाकलेली खिचडी जी आहे ती आवडत असते. सो अशा पद्धतीने मी ती खिचडी बनवून घेतली. त्यानंतर इथे मी म्हणजे भाताची जी खिचडी असते ना ती पण लावून घेतली. सो मी कालच्या दिवशी रात्री जे आहे ना म्हणजे कुल्फी बनवली होती, मलाई कुल्फी, तर ते दोघांनाही मी इथे काढून देऊन दिली, जे वेदांतला खूपच जास्त आवडली आणि त्याने एवढ्या आवडीने खाल्ली की खूपच त्या म्हणजे मी फर्स्ट टाईम कुल्फी बनवली होती आणि खरंच अगदी मार्केटसारखी बनली होती. पण रेसिपी तुमच्यासोबत काही शेअर केलीच नाही. म्हटलं चला आता एखादा दिवस जर येईल, पण मला असं वाटतं की जेव्हा मी व्हॉइस ओव्हर देत आहे ना तोपर्यंत पावसाळ्याची सुरुवात झालेली आहे, म्हणून आता या कुल्फीची रेसिपी बहुतेक आता मी तुमच्यासोबत पुढच्या वर्षी शेअर करणार. आणि यासोबतच मी आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईब करा. भेटूया अशाच मस्त इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये. So bye friends, have a nice day.